महाराष्ट्र हिंदुस्था निर्मूलन समिती आणि केशवधोरे स्मारक ट्रस्ट यांच्यासोबत मदान शाळा सुद्धा आहे ह्या सर्वांच्या वतीने आज हा कार्यक्रम इथे सकाळपासून चालू आहे आणि वक्तुत्व स्पर्धा घेऊन मुलांना बोर्ध करणं वेगवेगळ्या विषयांवर आणि असे विषय ज्यांना सहसा स्पर्श केला जात नाही आणि आम्ही नेहमी म्हणतो की आता तर काळ असा आहे की ह्या विषयांना स्पर्श केला तरी त्रास होऊ शकतो अशा काळामध्ये हे चार विषय तुम्हाला महत्त्वाचे दिलेले आहेत आणि विचार करायला मला वाटतं सगळ्या मुलांना आणि त्यांच्या शिक्षकांना सुद्धा आई वडिलांना सुद्धा मी भाग पडला आणि त्यासाठी मी त्यांच्यावरती सगळी मान्यवर बसते त्यांचे आणि केशवरावने आभारी मानते आणि अभिनंदनही करते अनेकदा असं होतं की प्रबोधनाबद्दल आपण बोलत असतो प्रबोधनाचा काळ आपल्याला माहीत असतो आपल्याकडे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे प्रबोधनाचा प्रबोधनाची परंपरा आपल्याला सांगता येते म्हणजे अगदी संत तुकारामांपासून जो भक्ती संप्रदाय आहे त्याच्यापासून ते अगदी नरेंद्र दाभोडांभोळकरांपर्यंतच्या पर्यंतची सगळी लोक आहेत त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने लोकांचं प्रबोधन केल्याचं आपल्याला दिसत मग ते अभंगातून असू दे दावोर कवितेतून वे असू दे लेखनातून असू दे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या विचारधारा प्रत्यक्षात आणण्यातून असू दे नरेंद्र दाभोळकरांनी जे काम केलेले आहे त्याबद्दल मला वाटतं सकाळपासून त्याच्यावरती चर्चा झाली असेल मुक्त त्यांनी तुम्हाला आता अनेक गोष्टी इथे सांगितल्या आणि मला असं वाटतं की प्रबोधन अनेकदा प्रबोधनाच्या नावाखाली दुसऱ्या गोष्टी होऊ शकतात अशी सुद्धा व्यवस्था आपल्याकडे आजूबाजूला असते पण तरीही प्रबोधन म्हणजे नेमकं काय आहे म्हणजे जागा करण्याचं काम विवेक शाबूत ठेवण्याचं काम जो सारासार विवेक करण्याचा आपण विसरतोय की काय अशी परिस्थिती असताना तो विचार करायला लावण्याचं काम आधीच सगळे अनेक वर्ष करते आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रातली माणसं यांचे कार्यकर्ते अगदी जोमाने काम करत आहे तळागारात जाऊन काम करत आहे जिथे या सगळ्या अंधश्रद्धांची रुजली जातात असं म्हणतात पण माझं स्वतःचं असं मत आहे की तळागाळापेक्षा आज जो सगळा एक नव झालेला सुशिक्षित वर्ग आहे त्यांच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या अंधश्रद्धा आपल्याला दिसतात आणि तो विशेषुद्धा इथे घेतलेला आहे त्यामुळे जी भावना आपल्या मनात असते की अशिक्षितांमध्ये ही अंधश्रद्धा जास्त जोपासली जाते माझं म्हणणं आहे सुद्धा प्रकारे सुशिक्षितांमध्ये जोपासली नरेंद्र राबोरकरांनी एक आवाज उठवला होता अनेक वर्ष त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम अनिसनं केलं होतं आणि मला आठवत आहे मी त्यांचे अनेक लेक्चर्स दोन तीन कार्यक्रमात एकत्र होतो आणि त्यांची लेक्चर्स एक ऐकलेली आहे आणि त्या समजून सांगावं अशा प्रकारे लोकांना सांगायचे कुठलाही बाजूला आणि तुमच्या श्रद्धा जपत आता हे श्रद्धा कोणावर असाव्या काय काय असाव्या हे तुम्ही ठरवायचं असतं पण त्या श्रद्धा जपत अंधश्रद्धा आणि श्रद्धेमधली जी रेष आहे ती खूप घुसून टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि श्रद्धे श्रद्धेकडे तुम्ही या पण अंधश्रद्धा होऊ नका हे सांगण्याचा प्रयत्न केला ही रेष जी आहे ती खूप अशी अगदी पण लोक पटकन ही रेष ओलांडून श्रद्धेकडून अंधश्रद्धेकडे जाण्याचा जाण्याचा प्रयत्न करतात किंवा अनेकदा तो मूळ होतो किंवा त्यांना मनातली असुरक्षितता भय त्यांना त्याचं करायला भाग पडतो पण दाभोळकर सरांनी काय ते सांगितलं की तुमच्या श्रद्धा जपत जे आजूबाजूला वाईट चाललेलं आहे जिथे शोषण होते श्रद्धेच्या नावाखाली अशा प्रकारच्या श्रद्धा ज्या आहेत म्हणजे मूल होण्यासाठी बळी देणं नरबळी देणं अशा अनेक प्रकार गावाकडे अजूनही हो होतात किंवा मूल होत नाही म्हणून अनेक बायका आपल्याकडे आपण मुलगा पाहिजे मुलगी नको तर मुलगा व्हायला पाहिजे म्हणून अनेक, अनेक बाबा बापूंच्या पायाशी जातात आणि कधीतरी मूल झालं तर ते श्रेय द्यायला देतात आज सायन्स शिकलेले थोडाफार जरी शिकलेली सातवीसी जरी आपण शिकलेला असलो तरी आपल्याला पूर्ण एकत्र आला किंवा पुरुषाचा एक आणि बाईचा एकत्र आला तर एकत्र आली तरच मूल कन्सिव्ह होत असं कोणत्याही बाबा बापूकडे जाऊन किंवा आहेत हे एक उदाहरण ठेवलं की आता मी आले तेव्हा तरी बोलत होते ह्याच्याबद्दल अंगात येण्याचे जे प्रकार आहेत <सथ> त्यांनी खूप छान सांगितलं आपल्याला पण हे आपण सगळं पाहतोय प्रश्न विचारला की त्या प्रश्नाची उत्तर खूप छान देतात सगळं सांगतात अनेकदा मी पाहिलेलं आहे की अनेक बायका ज्यांची घुसमुट होत असते घरामध्ये आणि त्यांना आवाज नसतो स्वतःचा त्यावेळेला दुसरा कोणताही उपाय नसल्याने जे अंग भरतं ते मानसिक आणि शारीरिक त्रास असतो तो पण ते अंग भरून येणं आणि त्याचा उपयोग पण याच्यासाठी त्या करतात आणि मी तर असं बघितलेलं आहे की सासूला सासऱ्यांना जे जे लोक त्रास देतात त्यांना ही देवी इतकी कामं करायला लावते आणि काय काय शिवाय असते ही पण हा एक प्रकारचा मार्ग असतो त्यांचा सुद्धा की जे जे आपल्याला त्रास देत आहेत त्यांना घडसवून सांगण्याचा किंवा त्यांच्याकडनं काही काम करून घेण्याचा जी बाई दिवस रात्र बघते ती एक मिनिट जर सासूला कामाला लावत असेल त्या काळामध्ये तर तिला तो वेगळा आनंद मिळतो त्या काळात हा वेगळ्या प्रकारचा आपण म्हणूया की तिला जे करता येत ते प्रत्यक्षात वास्तवात ती अंगात आल्यावर करायला हे अनेक गोष्टी आपण पाहतो आहोत अलीकडे ज्या आपण श्रद्धा म्हणून आपल्या परंपरांना आणि आपल्या कर्मकांडांना सुरुवात आहोत त्यामुळे मला जेव्हा हे मी विषय पाहिले तेव्हा बरं वाटलं की पहिलाच विषय असा आहे कधीच आपला अंधश्रद्धा मी मध्ये एक रिपोर्ट वाचला होता त्याच्यामध्ये मुलगी होण्यासाठी जे भूमहत्या केली जाते त्याच्यामध्ये सुशिक्षितांचं प्रमाण जास्त आहे अशिक्षितांपेक्षा असा सुद्धा आणि मुंबईत ते सगळ्यात जास्त होता असाही रिपोर्ट मध्ये मी वाचला होता किंवा खरा तो एका धर्म जगाला प्रेम अर्पावे किंवा भारताची विविधता ओणी नव्हे ताकद आणि वैज्ञानिक दृष्टिकोनच भारताला महासत्ता बनवे अतिशय मला मी तुम्हाला ऐकायला पाहिजे होत मला आधी जर माहिती होतं आले असते खरं तर मला सरांनी सांगितलं चार वाजता वाजता ते आलेले आहे पण मला परीक्षकांना कळलं आणि सरांना नाही कळलंय की खूप सुंदर भाषण इथे झाली अगदी तो रिपोर्ट मला आल्याबरोबर मिळाला त्यासाठी तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचे मी अभिनंदन करते बक्षीस मिळवा किंवा नको पारितोषिक मिळणं ही महत्वाची गोष्ट नसते मी असं नेहमी सांगते की मी कॉलेजला जाईपर्यंत आणि लहायला लागेपर्यंत मला एकही पाहिजे की मी कोणत्या वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला नव्हता कधी किंवा कोणत्या निबंधच स्पर्धेत घेतला नव्हता पण शेवटी वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या दृष्टीने दोन विचार इथे मांडलेला आहे म्हणजे मला हे चारही विषय इथे महत्वाचे वाटत आहेत पण ते एकमेकात गुंतलेले आहेत तुम्ही लक्षात घ्या कारण काय आहे एकीकडे आपण अंधश्रद्धेबद्दल बोलतोय एकीकडे वैज्ञानिक दृष्टिकोनाबद्दल बोलतोय हे सुद्धा दोन्ही गोष्टी एकमेकात गुंतलेल्या आहेत म्हणजे मंगळावर आपण सॉरी चंद्रावर आपण चंद्र हे पाठवला त्यातून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पण ते पाठवण्याच्या आधी नारळ कोणला गेला हा जो ठीक आहे तुमची श्रद्धा आहे काहीतरी नवीन कार्य करतोय त्याच काळामध्ये मला आठवत आहे की गेल्या वेळेच चंद्रयाना म्हणजे थोडासा ते जाऊ शकलं नव्हतं आणि ज्याला चंद्रया तिघाला त्या टीव्ही वर बातम्या काय होत्या तर कुठे यंत्रयात होत कुठे मंत्र चालू आहे कुठे पूजा चालू आहे कुठे घंटानाच चालू आहे कुठे आरत्या चालू आहे हे इतकं आपल्याला स्वतःला म्हणजे मला वाटतं तुम्ही सगळी मुलं आज जे बोलला तर तुमच्या मनात हे प्रश्न उभे राहिलेत का त्यावेळेला की चंद्रयान पाठवताना यज्ञयान करायची काय गरज आहे किंवा चंद्रयान पाठवताना हे मंत्रोच्चार करायची काय गरज आहे त्याच्याने खरोखर चंद्रयान चंद्रयान पाठवण्याची ज्या त्यांनी ते तंत्रज्ञान वापरलं असेल त्याच्यामध्ये कुठंतरी एखादी बारीकची चूक झाली असेल आणि केली किंवा ती तिथं काहीतरी झालं आणि आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो तर हॉस्पिटलला सांगितलं की इथे आम्ही केसेस घेत नाही घाटकोबाला राहायचो आम्ही तेव्हा मुक्ताबाईमध्ये केसेस घेत नाही राजावाडीला घेऊन जायला लागतो म्हणून मग तिला अँबुलन्समध्ये मध्ये का मी फक्त त्या नर्सला एकच प्रश्न विचारला तिला नाही आणि त्या पेशंटचं पण ठरत नाही तशी तर मला वाटलं काय तिचं काय काय झालं काय प्रश्न करतो मध्ये जाताना माझी इतकी घालणे आपली जीवन तर राहील ना बरेन मेली तर काय होईल अच्छा मला विचार येतात आपल्या काय काय येतात आणि मी त्यावेळेला पटकन बोलले की तिला तेव्हा तिला काही करू नको जर ती व्यवस्थित झाली तर मी सोळा गोवार करेन हे आपल्या पूर्वीपासून आपण सगळ्यांकडे कळत ना छोटं वाटेल म्हणजे आणि हजू पुढे मला प्रसंगाला आपल्याला कोणाच्या तरी आधाराची गरज लागते आणि मग आपण जो आधार कोणाचा सरतो तर ह्या एका अज्ञात कल्पनेच्या देव नावाची जी अज्ञात गोष्ट आहे जी आपण पाहिलेली नाहीये त्या देवाला आपण बघत होतो मग तो काहीतरी आपल्यासाठी करेल आज जेव्हा मी पाहते की लालबागच्या राजाचा गणपती जवळ आहे तुम्हाला माहिती आहे नवसाचा गणपती आणि रांगाच्या रंगा लागतील तिथे आता त्या लाखो लोकांच्या रांगा लागतात तर ते किती लोक नवस्ते हा विचार आपण करतो लाखो लोक असते हजार लोक येतात का मला नाही वाटत येत का कारण आपण जे मागतो की आपल्याला जे हवं वाटतं ते कधी होत कधी होत नाही पण जितक्या लोकांचं समजा कोट्याने एक कोटी लोक तिथे जात असतील आणि समजा नव्याण्णव लाख नव्वद हजार